तर गुड मॉर्निंग माझ्या ताई आणि दादांनो, कशा आहात तुम्ही? तर आज अनुच्या स्कूलचा पहिला दिवस आहे. तर अनु झाला तयार, हे बघा. आणि आजपासून अनुची स्कूल झाली चालू आता. आणि मी त्याला सोडून देते, कारण की सेक्शन वगैरे पण पाहावं लागते मुलांचं. तर त्याच्यामुळे मग आता निघालो आम्ही. ही जी माझी गाडी आहे ना, ही चार्जिंगची गाडी आहे. तर मी काय करते, रात्रभर चार्जिंगला लावते, म्हणजे आठ घंटे चार्जिंग करायची असते या गाडीची. तर रात्री मी चार्जिंग करते गाडीला. आणि कसं दिवसभर मग चार्जिंग करणं होत नाही, मुलांच्या ट्युशन्स वगैरे असतात, त्याच्यामुळे मग वेळ नसते, त्याच्यामुळे रात्रीच करते. आता चार्जिंग काढली मी गाडीची. स्कूलमध्ये जायचं होतं आता सकाळी, अन्नूसोबत अन्नूला घेऊन जाते मी स्कूलमध्ये. साडेसातलाच निघावं लागते, कारण की आठ वाजता स्कूलचा टायमिंग आहे. हे बघा स्कूलमध्ये गर्दी पाहू शकता आपण. तर ताईंनो, आता आली मी घरी स्कूलमधून. आणि आज एवढी गर्दी होती ना, कारण की कसं मुलांना सहसा ॲटो किंवा मग बस वगैरे आहे. पण आज कसं सेक्शन वगैरे पाहायचं होतं मुलांचं, कोणतं सेक्शन मिळते, टीचर वगैरे कोणत्या आहे. सेक्शन पाहायला क खूप वेळ लागते, कारण की खूप मोठी शाळा असल्यानंतर मग कसं खूप वेळ लागते क्लास वगैरे पाहायला. त्याच्यामुळे मग गेली होती. तर आता आली घरी मी. आणि स्कूलमध्ये एवढी गर्दी आणि एवढं छान स्वागत केलं ना मुलांचं, खूप छान welcome केलं आणि मुलं पण खुश होते आज. तर चला, तर आता घरी आली, आता पिते मी चहा. माझी ब्लॅक टी, गूळ टाकला, चहापत्ती आणि अद्रक असा चहा घेते मी रोज, आणि एकच टाईम घेते मी. ताईंनो, आज घरातलं माझं लवकर आवरून झालं, कारण की मुलं स्कूलमध्ये गेले ना, त्याच्यामुळे मग पटापट कामं होतात. मुलं घरी असले तर कसं उशिरा उठणं, उशिरा त्यांचा नाश्ता वगैरे करणं, तर तर त्याच्यामुळे कसं कामं आपले लेट लेट होत जातात. पण आता शाळा चालू झाली, त्याच्यामुळे मग पटपट कामं आवरून जातात मग. आणि आज आज कसं आठ ते अकराच आहे मुलांची स्कूल, तर त्याच्यामुळे म्हणलं नवा मुलांना काही असं नवल विशेष द्यायचं आपण नाश्ता वगैरे. अकरा वाजता सुट्टी होते, म्हणजे साडे अकरापर्यंत येतात ते. तर म्हटलं मुलांना आपण आज वडापाव देऊ नाश्त्यासाठी, आणि ते पण खुश होतील. तर चला आता मी वडापाव करत आहे. वडापाव आवडते कोणाला, आलू बोंडा रस्सा आवडते. तर हे बघा, मी रस्सा पण केलेला आहे. ही बटाट्याची चटणी करून ठेवली मी. आणि हे बॅटर आलू बोंड्याचं. चला तर आता करते मी आलू बोंडे. आणि पहिल्यांदा फक्त वडे काढून घेते मी, कारण की माझ्या मिस्टरांना आलू आपला वडापाव आवडत नाही, त्याच्यामुळे कसं त्यांच्यासाठी रस्सा केलेला आहे, आलू बोंडा रस्सा देते मी. आता आपण आलू बोंडा रस्स्याची प्लेट सर्व करू आपण. हे बघा,
आलू बोंडा रस्सा किंवा वडापाव याची रेसिपी मी आधीच सांगितलेली आहे, माझा व्हिडिओ आहे या, या रेसिपीचा, त्याच्यामुळे मग मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं नाही ताईंनो. जर तुम्हाला पाहायची असेल माझी ही रेसिपी तर माझे मागचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा किती छान दिसत आहे, त्याच्यावर कांदा एकदम बारीक कांदा चिरला आणि सांबार पण.
तर आता माझे वडे काढून झालेले आहेत. आता छान करते पुदिन्याची चटणी आणि आणखी एक दुसरी चटणी, ते तळलेले भजी असतात ना बारीक बारीक, त्याची पण चटणी करते. चला तर तर ताईंनो आपण आता वडापाव बनवूया. आणि हे माहीत आहे का, पुदिन्याची छान चटणी बनवलेली आहे मी. आणि हे जे या आलू वड्यासाठी जे बेटर केलं ना मी, बेसनाचं बॅटर केलं होतं, ते तळून त्याची पण चटणी केली, खूप छान लागते. ह्या दोन्ही चटण्या यासाठी केल्या की आपल्याला जेणेकरून हॉटेलची टेस्ट यायला पाहिजे, कारण की मुलांना सहसा हॉटेलचं खूप आवडते. हे बघा, हे अशी चटणी लावते मी. आणि माझे मुलं पण आले आता स्कूलमधून. तिखट आहे ही चटणी, त्याच्यामुळे थोडीशीच घेते. आणि हा आपला वडा अशा प्रकारे आपला वडापाव तयार झालेला आहे.
मुगाला छानपैकी कोंब आलेले आहेत आणि त्याची भाजी करते मी रश्श्याची. हे बघा, मस्तपैकी कोंब आले. हेच करते आज रश्श्याची भाजी. अजून मी माहीत आहे का केव कधीच केलेली नाही आहे मुगाची भाजी, पण आज म्हटलं कोंब आलेले आहे छान, मस्त भाजी करते. पहिल्यांदा ही भाजी करत आहे मी. तर ताईंनो, आता झालेले आहेत माझे कामं आणि आज मी फक्त एकदम सिंपल केलं. मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. मुगाची उसळ केली मी आणि भेंडी पण केली छान. हिरव्या मिरच्याच्या ठेच्यामध्ये भेंडी केली मी आणि मुगाची उसळ, भात. अशा प्रकारे माझा हा आजचा स्वयंपाक होता, एकदम सिंपल. कारण की नाश्ता हेवी झाला ना, त्याच्यामुळे जेवायची इच्छा नाही होत. पण ज्याला भूक लागेल मग ते जेवण करतील. मग समजा भूक लागते संध्याकाळ दुपारपर्यंत थोडंफार.
तर हा आहे माझा रात्रीचा स्वयंपाक. कारण की लेट जेवण झाल्यामुळे कसं मग कढी खिचडीच केली होती आणि मला मुलांच्या बुक्सला कवर पण लावायच्या होत्या, त्याच्यामुळे म्हटलं पटकन कढी खिचडी करू. आणि
तर ताईंनो, आता मी मुलांच्या बुक्सला कवर वगैरे लावते. मी पेपर वगैरे पण आणलेला आहे. आता छान कवर लावते. स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर ताईंनो, आम्ही लावतो आता बुक्सला कवर. आणि ही बघा कवर आणलेली आहे, सोबतच आणली बुकसोबत. चला तर माहीत आहे का ताईंनो, एवढा वेळ लागते ना, खूप वेळ जाते याच्यामध्ये. आणि या मुलांची शाळा चालू होते ना, तर तेव्हा माहीत नाही का बरं, तर आपले जे लहान जे दिव लहानपणचे दिवस असतात ना शाळेचे, ते आठवतात. असंच आम्ही कवर लावायला बसायचो. आमचे बाबा माहीत आहे का कवर लावायचे छान, आणि आमच्या बाबाच्या सगळे समोर आम्ही बहीण भाऊ बसायचो. आणि जे बुक्स होते ना, तर त्या बुकचा वास घ्यायचो आणि एवढा छान वास यायचा ना त्या पेजचा, एकदम कोरे कोरे होते आणि वेगळाच सुगंध यायचा त्याचा, खूप छान. आणि एकदम नवीन कोरे कोरे बुक्स, आणि एवढा आनंद व्हायचा ना त्या बुकला पाहून वगैरे. आणि तेव्हाचे दिवस आठवतात. <coughs> आता तर लहान मुलांना कसं एकाच वेळेस सगळे बुक्स वगैरे पाहिजे, आणि आपल्या वेळेस कसं यांना कसं पहिल्याच दिवशी युनिफॉर्म पण पाहिजे. आपल्याला जवळजवळ म्हणजे कितीतरी दिवस युनिफॉर्म बनत नव्हता लवकर. आता सगळं रेडीमेड आहे. शिवलं आधी शिवून घ्याय घेत होते सगळेजण आणि खूप फरक आहे. पण ते जीवन खूप छान होतं ताईंनो. खूप मिस करते मी माझ्या बालपणाला. आणि पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी जेव्हा असली ना तेव्हा तर एवढी मजा करायचो ना आम्ही, छान मेहंदी वगैरे लावायचो आणि प्रोग्राममध्ये भाग घ्यायचो आम्ही. खूप मजा यायची सव्वीस जानेवारीला आणि पंधरा ऑगस्टला पण. इंटरेस्ट होता ना. आणि आधीचे जे प्रोग्राम होते ना तसे प्रोग्राम नाही आहेत आता. आणि आधीचे खूप छान प्रोग्राम होते. आणि खरोखर मी एवढी मिस करते ना माझ्या बालपणाला, खूप मिस करत आहे मी आज. खरोखर लहानपणचे दिवस माहीत आहे का त्यांना खूप चांगले असतात आणि खूप म्हणजे काही टेन्शन नसते आपल्याला, काही नाही. आणि चांगलं खेळणं, अभ्यास आणि खेळणं ह्या दोनच गोष्टी आपल्याकडे असतात. आणि लहानपण हे सगळ्यात चांगलं असते आपल्या आयुष्यामध्ये, लहानपणचं जे ते. आणि ते खरोखर आपण खूप मिस करत असतो.
काही बुक्सला मी लावल्या आणि नंतर मग काही बुक्सला अर्णवच्या पप्पांनी पण लावले कवर, कारण की बुक्स वगैरे एवढे असतात ना मुलांचे, खूप बुक्स असतात. अशा प्रकारे बुक्सला कवर लावले आम्ही दोघं मिळून. तर अशा प्रकारे माझा आजचा व्हिडिओ आहे ताईंनो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल, लाईक कराल, शेअर कराल ताईंनो. धन्यवाद.